भक्तिकारिया गुण पुचायु दे रपियारि दिजो भेट सेवालाल महाराज की जय हो تعالى जयतालाल महाराज जय जय हे महानत पेसोरी रामरावजी महाराज की जय जय भाई बाई सबा कोणी काय याच डोहळा याच हा। पावा भक्तीचा सोहळा कोणी काय मामा जेवणे आखी मळेवाळी चेनी रा कोणी काय हाय जन्म पुन्हा छेनी एक मानव जन्म माहिती चले जाया तो पुन्हा तो होटो आया करंतानी आपण भरोसो छेनी भरोसो हो कोणी काय करंतानी एक बंजारा समजवर आराधा देव गुर्जर सेवा मला जगदंबी जगदम्भी ज्वालामुखी एक प्रकार तमेन अरदास करई प्रार्थना करू जो करंताने तोना धोबा लाऊचा गुणामा होवे आले हरे राई आले

तिसरा नामू माता पिता दाता गुरु का उपदेश कोणी काय एक गणनेका पहिले पनीर माहितीवर वर्णन करा कोणी काय एक प्रकारे बुद्धीरो दाता मळो दाताची ची। करंट आणि गणनेगण प्रार्थना करन चालू पद्धतीने सुरुवात करू सुरुवात अरे बिनालेनी पीळो पता ए वावा अरे

ರ ತಾಮ ತು ಕರ ಸಾರೇ ಹಾತೆಮ ತೀವಿ ಸೇರಿ ಸದಾ दुःख करता तू दुःख हरता वाह हाताम सारी वीतवरी सता सा वाह वाह काय

जना कीर्ती अमरच कोणी काय मराय परी कीर्ती रूपे उरावे।, उरावे मरता नाही तो जाहीर पण कीर्ती अमरच कीर्ती मरे वाळ प्रार्थना करू हे जय सेवाला तुकाराम जाधव यामध्ये मामा समती एकाउंट व्यापार दिसू दे धन्यवाद होऊन शेवाभार आशीर्वाद आची जागा म्हणून ओरे सारू संतोष देवीदास राठोड इंदूर सामती एकावन्न रुपया मनोहर पांडुरंग पवार या मामा उंदूर समती सुद्धा एकावन्न रुपया बंसी नाईक पवार या हमारो तांडेरो नायक या मारे नायक दादा सामती एकवीस रुपया शंभू बबन राठोड ए मारे नानके भाई सामती एकशे एक रुपया परिदृष्टी दे धन्यवाद उंदूर शेवाभार आशीर्वाद चालू बंदेन सुरुवात काय को भजन रे सागरे रे माई भाया नाव धोका काव कोण ही रुई गडे तिहारी हात लगाव नाव लोटो जरूरी रे भाया नाव लोटो जरूरी कोण ही ए प्रभु सेवा भाया एक प्रकार जुरी राजा नाव लोटो जीरा एतरी समाजार नाव लोटे वाला छेनी गाय हे जय सेवा लाल हरी रे भाया हे जय सेवा लाल हरी

మరి చోరీరో భయా వేతడు బచావ హేదరాబాదేరే మై జేర బచావ లాదర కాడో గోరూరి రే హరి కొని గై ప్రభు సేవా భయా ఉత్తరచ కొనిరా పాణీ మై తి హరి గోర లగావ పాణీ మై తి హరి గోర లగా કે મોરે હારી જીવડા બચાવ कोणी काही रा पाणी माई ती हरी गोर लगाव एक मोरे रो भाया जीवडा बचाव भा कोणी काही प्रभु सेवा भाया असे घराच्या नग मग बोलायो रे घराच्या वेद बोलायो आ, कोणी काही ओडी देखे ज्ञानेश्वर महाराज एक प्रकार रेडा वेद बोला नको आपण सेवा भाया घराच्या वेद बोलायो तमारो हमारो समाज कधी कमी झरे कोणी काय आपणो समाज कधी कमी छेनी रा कोणी काही पण आपले समाज एक प्रकारे अंधकळे मै डुबो समाज शिक्षaner पाया हाजी पक्को ही हो कोणी र कोणी काय जनाय प्रभु सेवा भया अचे प्रकारे थी भोळो बालक भाया गावा तो देन हा बालक भया गावत भजन देवा रुडी आ जोरे भी मारे नंदन हाक हमारी रे भाया बेसाणा ले से हमारी ही

आज आजो आज हरि भजने रो कार्यक्रम सवारे रो अन्नदान स कोणी काय आज नामदान सवर अन्नदान परमधन जर जको कामेर माइ लाग जा वळसा कोणी काय कोई केरी सारू आता नकामो जेनीरा साधु संत के आयो से जाएगा राजा रंग फकीर कितने कोणी काय जेवण जर कोई रेगेवी जेवण करे जेवण करे सारू आता कृपा गुलाब जाधव इंदूर सामती एक धन्यवाद धन्यवाद ओन आशीर्वाद चालू बदल सुरुवात चालू बंदे सुरू गरता जास्त वेळ या शेवटी भजन बोले कोणी काय जे सारू कार्य आपण आयोजित कीधेसा ओरे सारू करणताणी आजोय <laughs> कोणी काही काही घे आज याडी कार्य आयोजित किती जन कोणा हाक मारे आदो आजो याडी बेटा बलावे पार जन वेगे वे घे जाण आठवण आजोय बेटाब लावे आज तेरा जन वेगी ते एक, एक, एक प्रकार तारो मूर्ती दिखारी गोली रा अतरा धन एक प्रकार रो बेशी बेसी ती दी रा अतू आतू एक प्रकार तारो मूर्ती दिखा देती जना आजो हे याडी बेठा वाला कोणी काय आज एक प्रकार ते रेझण रे मूर्ती मंडप दिसारी कोणी आज तांडे मायरी अमेरचे बुडी बुडी डोकरी एक घरच रे जावं सारदन तो जनर तारी सोबत आण प्रश्न भजनेबद्दल आई भेट दिनकर बबन पवार हॉटेल पहाडी रेवळ भानखेडा ह्या मारे काका संती एकवीस रुपया परिचय धन्यवाद कोणी काय हॉटेल पहाडे आमचं एवढी कणा अगोर बापू <laughs> कोणी काय जना काही गो <laughs> तारी सोबत हरदा करा येतो ना कोणी काय बेसती सोबत वात कर सारी रे दना

अतरा जण एक प्रकारे रो बेट बेटांचे परत अर छतर छायारी खोनी काय बापेर तो किम बाप लाखे ती झरे बापेर किंमत लाखे मा पण दमडीर याडी एक प्रकारे याडी रो आधार चाहूच बिया खोनी काय याडी बाप एक वेगळं बाप घरे मत रेणू पण याडी रेणू खोनी काय कोणी काय दी कोळ बाटी खायन तरी मळिये रे रात आहे तर बेरात आहे पण याडी उठतानी तारे सरू दरुजा वगाडे वाळ याडीच आहे हाई आडी छ रे बाटी तो ओ टाइम है न, न बाटी नाक बाटी नाकन खराव हाई आडी छा कोनी काई नाती पोता है तारा तास सखाराम पवार, पवार एहमारो काका गोर सिकवाड़ी अध्यक्ष गोरसेना अध्यक्ष तालुका अध्यक्ष सेनगाव इंदूर समती एकावण रबा परिदुषणे धन्यवाद दोन आशीर्वाद कोणी काही अशा प्रकारची आडीर जीवन संप गोर हा, तमाम बी जायेवाळचां जास्त न बोलता कोणी काही भुजंग महाराज खिल्लार एहमारे भुजंग मामा समती अमारे झिलकरी जोडीना एकावन्न रबा परिदुषणे एमा धन्यवाद सेवा बाहेर सुरुवात चालू बंदे सुरुवात आणि सातो साथ आमारो विश्वनाथ मामा लिंगदरी सर एक प्रकारे मनोरंजन करेवाळो शे बाई मनक रवाडे वाळो कोणी काय प्रत्येक मकिया अंगी एक एक कला रच आणि ह कला सादर करतो आहे हा आम प्रेमी मित्र सुनील तुकाराम जाधव एफ मुंबई उंदूर सामती एकशे एक रुपया डोकरी आडीरो पोथो आणि विष्णु धर्मा चव्हाण चौहान भाई सामती सुद्धा रुपयात धन्यवाद एकसेन्यवाद ओन सेवाभार आशीर्वाद आता बोलतो आपण कार्यक्रम पूर्ण विराम एर नंतर आम्हा एर नंतर देवीचंद महाराज रेवाडो वागदा एंदुर कार्यक्रम हे आजो आजो बाया